सभी भारतवासियों को प्यार भरा सलाम. जय संविधान, जय भारत. मित्रांनो, परत एकदा मी आपल्या समोर आलेले आहेत एका विषयावर, एका मुद्द्यावर. आपल्याला तर माहिती आहे, देशातील राज्यातील काय घडामोडी चाललेली आहे हे तर तुम्हाला माहिती असावी लागेल. कुणी सुखात राहू नये, कुणी आनंदामध्ये राहू नये, हा षडयंत्र राजकीय दृष्टिकोनातून होत आहे. कट्टरवादी संघटन, कट्टरवादी नेते, जातीवादी नेते देशात विष निर्माण करत आहेत. त्यामुळे आपल्या देशात आणि आपल्या राज्यात, आपल्या शहरात, आपल्या गल्ली बोळात विकासाची कामे होत नाही, हे तर लक्षात असावं लागेल. फक्त धर्म, जात पात, कट्टरवादी, जातीवादी या विषयावर मंदिर मशीद हाच चाललेले आहे. विकासाचं काम काय नाही, बेरोजगारांची बेरोजगारी हटवण्यासाठी कोणी निर्णय घेत नाही. आज स्थिती आज आमच्या देशामध्ये, राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आम्हाला स्वप्न पडलं का हा प्रकरण समोर आणण्यासाठी नाही, परंतु वैशिष्ट्य विषयावर कोणी बोलण्यास तयार नाही. कुठले की सुटले राजकीय नेते पक्ष दल बदलू करत आहे, कोणी काँग्रेसमधून बीजेपी मध्ये जात आहे, कोणी तर वगैरे वगैरे. याबाबत आपण काही सांगू शकत नाही. परंतु काही दिवसापूर्वी आमच्या महाराष्ट्राची शान राखणारा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची शान वाढवणारा पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख या पैलवानला पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करीच्या प्रकरणात त्याला अटक करण्यात आली होती. आता त्याला जामीन मिळाली, परंतु ज्यावेळी त्याला अटक करण्यात आली होती हा एक मोठा राजकीय आणि गुंडशाही षडयंत्र होता. या पद्धतीने त्याला फसवले, हा मोठा एक राजकीय दृष्टिकोनातून हा प्रकार चालला होता. कुस्तीच्या मैदानात त्या ठिकाणी सुद्धा जात धर्म बघितले नाही, तिथं महाराष्ट्र बघितले गेला. महाराष्ट्राला बघून त्या हरियाणा, दिल्ली, पंजाबच्या पैलवानांनी हा प्रकार केलेला आहे. सिकंदर शेखवर महाराष्ट्र राज्यात नव्हे पूर्ण देशात कुठेही गुन्हा दाखल नाही. तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने हा पैलवान अरेस्ट झाला आणि हे राजकीय कट्टरवादी जे म्हणतात आपल्याला, जातीवादी नेते देशात विष निर्माण करत आहे. Kolhapur चा एक हिंद केसरी पैलवान आहे, तो म्हातारा झालेला आहे, त्यांनी म्हणतो की Kolhapur चं नाव बदनाम केला. असं नाही, त्याच्यावर काय परिणाम झाला याचा शोध घ्यायला पाहिजे आणि कशामुळे झाला आधी त्याचा अभ्यास पाहिजे.
आणि काही ठिकाणी तर सिकंदर शेखला जिहादी म्हणाले. काही चॅनलवर ही बातमी आलेली आहे. जिहादी हा शब्द काय आहे? मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, जिहाद म्हणजे काय? जिहाद हा शब्द आहे अरबी शब्द. भाषामध्ये जरा विचार करा तुम्ही. जिहाद हा नाव, हा शब्द अरबी शब्द आहे. याचा अर्थ काय होतो? संघर्ष. युद्ध नव्हे, संघर्ष. म्हणजे आज आम्ही जे प्रयत्न करतो त्याला म्हणतात जिहाद. परंतु हे लोक जिहादला एक वेगळेच वळण देऊन टाकले. जिहाद म्हणजे संघर्ष. संघर्ष करायला लागते आपल्याला. खैर, याबाबत आपण जरा डीपमध्ये जाऊ. सिकंदर शेखला जिहादी म्हणले, आतंकवादी म्हणले. काही कट्टरवादी हिंदुत्ववादी संघटनेचे लोक आहेत, नेते आहे, मी त्यांचे नाव घेऊ शकत नाही, कारण त्यांनी जे जिहादीचे जे शब्द वापरला, एक लक्षात ठेवा, कायदा काय सांगतो. एखाद्या व्यक्तीच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या व्यक्तीबाबत जिहादी आहे, त्यावर कारवाई करा असे म्हणाले तर चूक आहे का नाही? कायदा काय सांगतो हे आपण पहा. मी तुम्हाला सांगतो, गुन्हा दाखल झालेला असणे, त्याला जिहादी म्हणणे आणि कारवाईची मागणी करणे, आता यावर कायदा काय सांगतो हे स्पष्ट पाहू. गुन्हा दाखल झाल्याचा अर्थ एखाद्या व्यक्तीवर पोलिसात गुन्हा दाखल FIR झाला म्हणजे तो दोषी आहे असा अर्थ होत नाही, हे लक्षात ठेवा. जोपर्यंत न्यायालयाने त्याला दोषी सिद्ध केले नाही तोपर्यंत तो निर्दोष आहे, हे लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटना कलम 21, right to life and personal, भारतीय दंड प्रतिक्रिया संहिता CrPC नुसार प्रिज्युडिशियल सेंटमेंट न्यायाची मूलभूत तत्वे आहेत. त्या व्यक्तीला जिहादी म्हणणे, जर कोणत्याही पुराव्याशिवाय एखाद्या व्यक्तीला जिहादी, देशद्रोही, दहशतवादी असे म्हणाल तर ते हे खालील कायदा अंतर्गत गुन्हा ठरू शकतो, हे लक्षात ठेवा. भारतीय दंड संहिता IPC कलम 499 आणि 500 मानहानी डेफेमेशन. जर अशा व्यक्तीच्यामुळे त्या व्यक्तीचे समाजात बदनामी होत असेल तर मानहानीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. IPC कलम 153, 505(2) धर्म, जाती, पंथ यावर जिहाद शब्द धार्मिक अर्थाने आपल्या समाजात आणि किंवा तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे हे व्यक्ती देश भडकवणारे हॅट स्पीच म्हणून गणले जाऊ शकते. त्यावर कारवाई करा अशी मागणी करणे, जर तुम्ही फक्त कायदेशीर रीतीने त्या व्यक्तीवर कायदेशीर चौकशी व्हावी अशी मागणी केली तर ते बेकायदेशीर नाही.
परंतु कारवाई करा, जिहादी आहे, आतंकवादी आहे, देशद्रोही आहे म्हणणे पूर्वग्रहदोषित विधान, प्रिज्युडिशियल स्टेटमेंट ठरू शकतो आणि कायद्याच्या दृष्टीने द्वेष पसरवणे, मानहानी किंवा न्याय प्रक्रियेला अडथळा म्हणून पाहिले जाऊ शकतो. हे एक निकष आहे. मी तुम्हाला सांगतो, पुराव्याशिवाय कोणालाही जिहादी म्हणणे कायद्याने चुकीने आहे. पण धार्मिक द्वेषपूर्ण हेतूने कारवाई मागितली तर ते IPC 153, 505(2), 499 अंतर्गत गुन्हा ठरू शकतो, हे लक्षात ठेवा. एखाद्याला तुम्ही जिहादी, दहशतवादी किंवा देशद्रोही म्हणणे पुराव्याशिवाय काय चुकीचे ठरते, त्यावर कायदा काय लागू होऊ शकते, ते तुम्ही जरा नीट ऐकून घ्या. मी एक सांगतो, Subramanian Swamy Union of the India म्हणजे 2016 सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणात मानहानी डेफेमेशन हा गुन्हा भारतीय दंड संहिता कलम 499, 500 अंतर्गत ठेवणे योग्य असल्याने कोर्टाने सांगितले होते. कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात खोटा आरोप केल्यास किंवा समाजात त्याची प्रतिष्ठा कमी करणारे व्यक्ती केल्यास तर गुन्हा ठरू शकतो. जर ती व्यक्ती सार्वजनिक व्यक्ती, पब्लिक फिगर, म्हणजे हा पब्लिक फिगर असली तरी, म्हणजे पुराव्याशिवाय तो जिहादी आहे असे म्हणेल ही मानहानी ठरू शकतो. दुसरं एक आहे, बिलाल अहमद कालू बनाम ते state of the Andhra Pradesh, 1997 मधील सुप्रीम कोर्टाने सांगितले की कोणत्याही धर्माच्या लोकांविरुद्ध द्वेष पसरवणारे व्यक्त करणे हे IPC 153 अंतर्गत गुन्हा ठरू शकतो. जिहादी हा शब्दाचा वापर जर धर्माशी जोडला गेला तर तो धार्मिक विष निर्माण करणारा ठरू शकतो. 1920 मधील हे जे अमिश देवगण म्हणून आहे, हा अँकर आहे, त्यांनी म्हणला होता, यांनी अजमेरचे हजरत ख्वाजा गरीब नवाज हे लुटेरे होते असे ते म्हटले होते. तर या व्यक्तीवर हेट स्पीच प्रकरण दाखल झाले. सुप्रीम कोर्टाने सांगितले की freedom of the speech article 19(1)(a) ही अमर्यादा नाही. जर व्यक्ती समाजात तणाव किंवा द्वेष निर्माण करत असेल तर त्या कायद्याने शिक्षा होऊ शकतो. म्हणजे तो जिहादी आहे अशी सार्वजनिक घोषणा हेट स्पीचच्या कक्षेत येऊ शकते, लक्षात ठेवा. State of the Karnataka Praveen Togadia यांनी 2014 मधील भाषणात विशिष्ट समाजाच्या विरोधात व्यक्त केले होते. कोर्टाने सांगितले की फ्रीडम ऑफ the expression म्हणजे जबाबदारीशिवाय व्यक्त करण्याचा अधिकार नाही. धर्म, जात, पंथ यांच्या आधाराने द्वेष पसरवणारे विधान केल्यास IPC 153 लागू होऊ शकते. एखाद्याला जिहादी म्हणणे IPC 499, 500 मानहानी, 153, 505(2) दंड, तुरुंगवास त्याच्यावर कारवाई होऊ शकते.
भारतीय दंड संहिता कलम 499 मानहानी डेफेमेशन. याचा अर्थ जर एखादा व्यक्तीच्या विषयी खोटे बदनामीकारक व्यक्त केले ज्याच्यामुळे त्याची समाजात प्रतिष्ठा कमी होते, तर तो मानहानी अपराध ठरू शकते. उदाहरण मी तुम्हाला सांगतो की तो जिहादी आहे, तो देशद्रोही आहे असे सार्वजनिकरित्याने बोलणे, जर त्यासाठी कोणताही पुरावा नसला तरी तो मानहानी ठरू शकतो. तुम्हाला हे पण सांगतो शिक्षा काय आहे. कलम 500 नुसार जास्तीत जास्त 2 वर्षाची झेल किंवा दंड किंवा दोन्ही लागू होऊ शकते, हे लक्षात ठेवा. भारतीय दंड संहिता कलम 153 धार्मिक तेढ निर्माण करणे. याचा अर्थ कोणी धर्म, जात, भाषा, वंश किंवा पंथ यांच्या आधाराने लोकांमधील द्वेष, तिरस्कार किंवा द्वेष निर्माण करणारे व्यक्ती करतो तो हा या कलमाखाली दोषी ठरू शकतो. उदाहरण, एखादा धर्माच्या व्यक्तीबद्दल तो जिहादी आहे असे म्हणणे म्हणजे धर्माच्या आधारावर आधारित हेट स्पीच होऊ शकते. त्याची शिक्षा आहे 3 वर्षापर्यंत झेल, दंड किंवा जे कृत्य धार्मिक स्थळावर किंवा सार्वजनिक माध्यमावर जसे सोशल मीडियावर केले असे असेल तर शिक्षा अधिक कठोर ठरेल. भारतीय दंड संहिता कलम 505(2 द्वेष भडकवणारे विधान. याचा अर्थ जो कोणी कोणत्याही धर्म, कोणतेही वर्ग, जाती किंवा सामुदायिक विषय तेढ निर्माण करणे, तिरस्कार करणे किंवा हिंसा भडकवणारे विधान करतो तो दोषी ठरू शकतो. उदाहरण, सोशल मीडियावर हा माणूस जिहादी आहे, सरकारने कारवाई करावी असे लिहिणे हे धर्माच्या आधारित भडकवणारे व्यक्ती ठरू शकतो. मित्रांनो, हा सुप्रीम कोर्टाचा कायदा आहे, परंतु नेते आहे उठले की शिटले मुस्लिमांना निशाणा लावून जिहादी म्हणतात, काही अपशब्द वापरतात, हे चुकीचे आहे. मित्रांनो, आज आपल्या देशातील जी स्थिती जे निर्माण झालेली आहे त्याच्यावर विचार करा म्हणून तुम्ही स्वतः त्या नेत्यांना सांगा. जे नेते स्वतःच्या मंत्रिपद हा प्राप्त केलेले आहे, आमदार आहे, खासदार आहे, उठले की सुटले मुस्लिमांच्या विरोधात द्वेष निर्माण करणे. आता सिकंदर शेख हा मुस्लिमच्या असल्या कारणामुळे त्याला जिहादी म्हणले.
जय श्रीराम. मी हिंदवीर सेना प्रमुख सुधीर भैरवाडे.
सोलापुरातील एक नेता आहे, तो डायरेक्ट त्याच्यावर जिहादी आहे, देशद्रोही आहे, आतंकवादी आहे असा तो नमूद केला.
आज महाराष्ट्र केसरी sikandar shaikh यांनी याचा आज जे हत्यारासंदर्भामध्ये बातमी आली की पंजाबमध्ये त्याला पकडण्यात आलं.
एका चॅनलवर मी ही व्हिडिओ बघितलेली आहे.
आज त्याला महाराष्ट्राने एवढं मोठं गौरव दिलं, त्याला महाराष्ट्र केसरी केलं. आज सरकारने त्याला भरपूर फॅसिलिटी दिली. पार त्यांनी मिलिटरीत होता, मिलिटरीतनं परत तो सुटला आणि आज त्यांनी त्याला अनेक क्रिकेट आपलं कुस्तीपट्टू घडवायचे होते, त्या घडवताना अनेक वेळा पैसा येत होता, पण ह्याच्यातली जी जिहादी वृत्ती होती ती काही त्याला सुटली नाही आणि त्यांनी शेवटी काय गद्दारी करायची केली आणि त्यांनी हत्यारासहित त्यांनी सापडला. मग त्या संदर्भात आम्ही मागणी केली आहे, जसं संजय दत्तला टाडा लागला होता AK-47 सापडल्यावर तसाच प्रकारचा टाडा हा सिकंदर शेखला लावण्यात यावा. कारण की गेल्या वेळेला सिकंदर शेखनं रडारडी केली होती की मला हिंदू मुस्लिम केले, जातीवादी हे केले म्हणून मला माझ्या संगट चिटिंग केले. पण पुढच्या वेळेला परत त्याला सरकारने चान्स दिला आणि तो परत त्यावेळेला महाराष्ट्र केसरी झाला. ठीक आहे, चला, जे काय ते खेळाचा विषय होता, पण आज ज्यांनी जे पैशासाठी किंवा अनेक कार्य काय कृत्यासाठी ज्यांनी आंतरराष्ट्रीय टोळी संकट त्याची लागेबंदे लागले, त्यामुळे सरकारनं त्याचं महाराष्ट्र केसरी जे दिलेलं पद आहे ते पद काढून घ्यावं आणि त्याला जसं संजय दत्तला टाडा लागला होता तसा टाडा लागून याला कायमस्वरूपी जेलबंद करावे, ही सरकारला आम्ही मागणी आहे.
परंतु काय आहे, काय चाललंय आपल्या राज्यात? उठलं की सुटलं हे काय चाललंय? अहो, समाजाच्या हितासाठी काम करा, हिंदूसाठी काम करा, फक्त मुस्लिमांचे करू नका. तुम्ही हिंदुत्ववादीचे, हिंदुत्व विचारधारा ठेवणारे तुम्ही नेते आहे, तर तुम्ही केवळ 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 फक्त हिंदू समाजाचा तरी विकास करा. आता कित्येक रुग्ण सिव्हिल हॉस्पिटल, सरकारी रुग्णालयात अनेक ठिकाणी दाखल आहे, त्यांना जाऊन सपोर्ट करा. पूरग्रस्त भागात ज्या स्थितीने मुस्लिम समाजाचे अनेक संस्थांनी जे मदत पुरवली, आज ताई कोणी पुरवली नाही. मित्रांनो, आज आपला देश कुठे चाललेला आहे? हा एकतेचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे. या देशात सर्व जातीचे, सर्व समाजाचे, जात पंथ सगळे मिळून राहायचे असते आहे, पूर्वीपासून राहत आहे. या देशाला स्वतंत्र करण्यासाठी मुस्लिमांच्या भरपूर योगदान लागलेले आहे. परंतु आज हे राजकीय लोक केवळ खुर्चीसाठी किंवा सत्तेसाठी किंवा मते प्राप्त करण्यासाठी किंवा आपल्या स्वार्थासाठी चॅनलवर, मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी हा प्रकार करत असेल तर तो देशाला धोका निर्माण करत आहे, समाजात मतभेद निर्माण करण्याची भाषा करत आहे, दोन समाजात दंगली पेटवण्याचं काम करत आहे. हे आपल्या देशाच्या संविधानाच्या कायद्यात नाही, हे लक्षात ठेवा. ज्यावेळी मराठा समाजाचा जे आरक्षणचा मोर्चा आझाद मैदानावर होता, मनोज जरांगे उपोषणाला बसला होता, त्यावेळी त्या ठिकाणी हेच हिंदुत्ववादी विचारधारा ठेवणारी जी सरकार आहे त्या भागातल्या सगळे हॉटेल सगळे सगळे बंद करून टाकले. कोणीही त्यांना पाणी देण्यासाठी लाखोंच्या संख्येत मराठा हिंदू समाज जमा झाले त्या ठिकाणी केवळ आपल्या हक्कासाठी, परंतु त्यांना जेवणाची काय पाण्याची व्यवस्था केली नाही, त्यांना कोणत्याही पद्धतीने तिथे सेवा कुठं होती नव्हती, सगळे बंद करून टाकले सगळे. त्यावेळी मुस्लिम समाजाचे काही नेत्यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांना मदत कार्य केले, त्यांना जेवण पुरवले, पाणी पुरवले, मोठमोठे ट्रकामधून अन्न पुरवठा करण्यात आला होता. हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मुस्लिमांना तुम्ही जिहादी म्हणतात, सिकंदर शेखला तुम्ही जिहादी म्हणतात, हा कितपत योग्य आहे? हे तुम्हाला तर शोभत आहे का? हे मला सांगा, तुम्हाला शोभतं का हे सांगा. आपण देशाचे नागरिक आहे, भारतीय नागरिक आहे, या देशाच्या अस्मितेला तुम्ही हात ठेवून पहा आम्हा मुस्लिम समाजाला, आणि या लोकांना तुम्ही जिहादी म्हणतात, हे कितपत योग्य आहे मला सांगा.
मित्रांनो, आज देशाची जी आवश्यकता आहे, आपले दोन शत्रू आहे, ते आहे चीन आणि पाकिस्तान. या संदर्भात आपण जरा विचार करावा लागेल. त्यांच्याशी लढण्यासाठी आपण तयार व्हा, परंतु हे आपल्या देशात राहून, आपल्या राज्यात राहून आपल्यामध्ये दोन समाजात मतभेद करण्याचं जे षडयंत्र करत आहेत हे साफ चुकीचे आहे. सिकंदर शेख हा महाराष्ट्राची शान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव उंच करणारा हा व्यक्ती यांनी पूर्ण जगात आपली पैलवानगिरी दाखवली. त्यामुळे हे रागाच्या भरात त्यांनी हे लोक जे पंजाब, हरियाणा आणि नई दिल्लीचे लोक जाणून बुजून सिकंदर शेखवर हा षडयंत्र तयार केला होता. आपण जरा विचार करा, आपण कुठे चाललो, कुठे आहे, यावर विचार करा. धन्यवाद मित्रांनो. जय भारत, शब्बखैर, खुदा हाफिज.